आणि याच ठिकाणी एक सुशोभीकरण मंदिर आहे, त्या मंदिरासाठी सुद्धा रस्ता म्हणायला काय हरकत नाही. अशा मंदिरासाठी विविध ठिकाणी भरघोस निधी दिलेला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग असा आहे की आमचं गणपती मंदिर जे आहे, काल कार्यक्रम झाला इथे गणेश चतुर्थीचा. त्यानंतर आज गणपती मंदिरला निधी मंजूर झालेला होता माननीय आमदार सौ शशिकला जोल्ले वहिनी यांच्याकडून. त्यानंतर त्यांच्याकडूनच आमच्या चौकीमाळा जो येणारा तर 1.5-2 किलोमीटरचा रस्ता आहे, तो रस्तासुद्धा त्यांच्याकडून मंजूर झालेला आहे. त्यावरती आजचा ब्लॉग आहे, त्यांचं भाषण वगैरे सगळं माहिती आज तुम्हाला मिळणार आहे. आणि आता आपण तिकडे जायचं आहे. बघू शकता तुम्ही, साहेब आलेले आहेत.
काढू तर देवाला काय आता यात्रेला सगळेजण म्हणतात.
सगळ्यात विचारायचं
काय तुझे हॉटेल आहेच की करते.
त्यांच्या आमदार फंडातून आदरणीय आमचे नेते जोल्ल्यांना यांच्या सहकार्यानं, त्याचबरोबर आमचे नेते आदरणीय पवनना पाटील यांच्या सहकार्यानं आपल्या मांगुर गावासाठी हा जो चौकीमाळचा रस्ता आहे, हा रस्ता 90 लाख रुपये या रस्त्यासाठी मंजूर करून या येथील सर्व जनतेचं त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे शहापूरमध्ये सगळं दूर केले आहे. त्याचबरोबर या मंदिरसाठी सुद्धा कायम वहिनीने पहिल्यांदा एक या ठिकाणी मंदिरच्या स्लॅबचं काम करून दिलेलं आहे. त्याचबरोबर या मंदिरसाठी नंतर 2.5 लाखाचा धनादेश दिलेला. त्यानंतर या ठिकाणी पेविंग ब्लॉकसाठी 5 लाख रुपये दिले आणि परवा या ठिकाणी या मंदिरच्या कंपाऊंडसाठी 5 लाख निधी मंजूर केला आहे. असं सतत कायमस्वरूपी आपल्या मांगूरसाठी वहिनीने व अण्णांनी फंड दिलेला आहे आणि असं त्यांचं सहकार्य आमच्यावरती राहणार आहे. आपण सुद्धा सर्वांनी यातील मंडळ असू दे, इथल्या माता भगिनी असू देत, सर्व गावकरी असू देत, आपण सर्वांनी त्यांच्या पाठीवर ठामपणे राहाव्या असं मी आणि राहू असं विश्वास व्यक्त करतो व मी रजा घेतो.
सुरेशांना रावळ बोलणार आहेत 2 मिनिट.
वहिनी यांनी मांगूरच्या विकासासाठी बरेच केलेले आहेत. त्यापैकी आमच्या सिद्धिविनायक गणेश मंदिरसाठी त्यांनी सुरुवातीला स्लॅब टाकून दिलेला आहे, त्यानंतर पेविंग ब्लॉक दिलेले आहेत. त्यानंतर ह्या मंदिर परिसरातील जो एरिया आहे त्या एरियासाठी त्यांनी कंपाऊंडसाठी 5 लाख रुपये निधी मंजूर केलेत. तसेच गावातून स्टँडपासून इथपर्यंत येण्यासाठी जो रस्ता खराब आहे ते सर्वांना येण्या जाण्यासाठी त्यांनी जवळजवळ 90 लाखाचा रोड मंजूर करून दिलेले आहेत. त्यासाठी मी त्यांचा सिद्धिविनायक गणेश मंडळातर्फे शतशः आभारी आहो.
व्यक्त करावं सुद्धा विनंती करतो.
मांगूरच्या विकासासाठी आमच्या नेत्या लोकप्रिय आमदार शशिकला जोल्ले वहिनी तसेच सहकारातील अष्टम पैलू व्यक्तिमत्व असणारे जोल्ले उद्योग समूहाचे संस्थापक चेअरमन अण्णासाहेब जोल्ले यांना यांच्या प्रयत्नातून मांगुर गावचा विकास होत असताना आजच 3 ठिकाणचं उद्घाटन, एक दवाखाना, तळाचं डागडुगीसाठी आणि इथं मंदिरला येण्यासाठी किंवा कुठल्या चौकी माळ्यासाठी जे नागरिकांचं खरोखर रस्त्याची सोय नव्हती, रस्ता खराब होता आणि याच ठिकाणी एक सुशोभीकरण मंदिर आहे, या मंदिरासाठी सुद्धा रस्ता म्हणायला काय हरकत नाही. अशा मंदिरासाठी विविध ठिकाणी भरघोस निधी दिलेला आहे. या निधीमागे पवनअण्णा पाटील यांचं सहकार प्रयत्न का असणारच, कारण त्यांच्या सारखं पाठपुरवठ्यामुळं आणि मांगुर गावात असणाऱ्या त्यांच्या प्रेमामुळं, मांगुर गावावर असणारं विशेष प्रेम यामुळं एवढा मांगुर गावच्या विकासासाठी त्यांनी भरघोस निधी दिलेला आहे. जसा मांगुर गावच्या विकासासाठी त्यांनी भरघोस निधी दिलेला आहे, तसं मांगुर गावच्या सर्व युवा वर्गांना, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व माता भगिनींना माझी एक विनंती आहे, जसं मांगूरच्या विकासासाठी त्यांचं अधिक लक्ष आहे, तसं मांगुरातून ZP असू दे, TP असू दे किंवा येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुका असू दे, यासाठी भरघोस मतानं भाजप पक्षाला, भाजप पक्ष म्हणजे अण्णावहिनी यासाठी आपण प्रयत्न करावेत. जास्तीत जास्त भाजप पक्ष जास्तीत जास्त जागा निवडून येऊन आपण कर्नाटक राज्यात निप्पानि मतदारसंघात प्रथम क्रमांकाला मांगुर गाव असावं अशी मी जाहीर विनंती करतो. आणि अण्णावहिनीने एवढा निधी मंजूर केला आहे, या निधीसाठी मांगुर गावाच्या तर्फे सर्वांचे मी आभार मानतो.
हे ओमकार सत्ता, हे बिरेश्वर बँकेचे डायरेक्टर राजेश पाटील, शक्ती केंद्र प्रमुख राजू घोडके, हे आनंद ऐनापुरे कोळी समाजाचे अध्यक्ष कुमार बन्ने लिंगायत समाजाचे
कोळी समाज
युवा नेते.
युवा नेते महादेव बारडे बिरेश्वर बँकेचे डायरेक्टर, ग्रामपंचायत सदस्यांचे प्रदीप चौगुले.
या की नाही
पुढे हे ग्रामपंचायत सॉरी बिरेश्वर बँकेचे डायरेक्टर सरदार मुल्ला, बाबू मुल्लांचं चिरंजीव ते.
बाब मुलांचे चिरंजीव
हे संतोष तराळ, हे म्हणजे वस्तीतलं पूर्ण मेन लीडर म्हटलं तर घेतलं हरकत नाही, युवा नेतृत्व. हे सुरेश रावळ या मंदिराचे अध्यक्ष. परत संतोष पाटील हे युवा कार्यकर्ते, अमोल धनोडे हे पण युवा कार्यकर्ते, हे बिरेश्वर बँकेचे डायरेक्टर नंदकुमार चौगुले, सोमा बेळगे हे बिरेश्वर बँकेचे
कुमार चौधरी.
गिरीश्वर बँके डायरेक्टर
डायरेक्टर. हां, परत गजानन बन्ने
हो, बेरेश्वर बँकेला पण डायरेक्टर आहेत हं, काय काम.
मेन सेक्रेटरी, हे गजानन बन्ने म्हणजे इथलं चौकी माळातलं जाईल युवा नेते, युवा कार्यकर्ते.
संतोष गिजवणे.
संतोष गिजवणे हे पण.
गिजवणे.
परत हे संदीप पाटील ग्रामपंचायत सदस्य, मिथुन कुराडे माजी ग्रामपंचायत सदस्य व बिरेश्वर बँकेचे डायरेक्टर. परत आम्ही गोट्या म्हणतो विजय जळणे 2 नंबर वार्डाचे युवा कार्यकर्ते,
आमचे पाहुणे आहेत ते.
1 नंबर वार्डाचे बूथ अध्यक्ष अभि बन्ने
नमस्कार.
आणि डॉक्टरांचे.
हा. आता हेच जे रस्ता करणारे साहेब असतात ते साहेब येऊन गेल्यात आणि रस्ता करायचं म्हणून त्यांनी सांगून गेलेला आहे उद्घाटन करून. तुम्ही बघितला असा व्हिडिओ, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला. आणि आता इथून पुढे रस्ता करण्यासाठी सुरुवात होणार आहे. आणि आता हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर या ब्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.